तर विशेष गरज असलेल्या प्रवाशांसाठी राखीव असलेला डबा देखील त्यांचा राहिलेला नाही. मुंबईच्या लोकलमध्ये दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात, पण त्या गर्दीत कोणाचा हक्क हरवतोय याकडे कोणाचे लक्ष आहे का? आज सकाळी 9:42 घाटकोपर स्थानकावर मन हेलावून टाकणारी घटना घडली. विशेषतः अपंग प्रवाशांसाठी राखीव असलेल्या डब्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असलेल्या एका अंध व्यक्तीला गर्दीने अक्षरशः आत ढकलले. निळ्या शर्टातला तो अंध प्रवासी मदतीसाठी झगडत असताना त्याच डब्यात काही महिलांनी धडपड करत प्रवेश मिळवला. हक्काची जागा असलेल्या डब्यात त्याचा आवाज कोणालाही ऐकू आला नाही. एका बाजूला आरपीएफ, टीटी आणि इतर तपासणी यंत्रणा असूनही अशा घटना थांबत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. हक्कासाठी झगडणाऱ्या त्या व्यक्तीच्या डोळ्यांपुढे अंधारच अंधार असावा का? विशेष गरज असल्यांसाठी राखीव असलेला डबा त्यांचाच हक्कापासून का दूर ठेवला जातोय? प्रशासनानं तात्काळ जागे होऊन कठोर कारवाई करावी अशी जनतेची मागणी वाढते. अपंगांसाठी राखीव असलेली जागा ही दयेची नाहीये, ती त्यांच्या अधिकाराची आहे.